ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांचा भाजपमध्ये प्रवेश. विद्यमान आमदार प्रकाश आवाडे व इचलकरंजी विधानसभेचे उमेदवार राहुल आवाडे आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी अमित शहा यांनी आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांच्या गळ्यात भाजपचा स्कार्फ घालून व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. विशेष म्हणजे प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांना माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी स्टेजवर घेऊन गेले. भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आज कसबा बावडाच्या महासैनिक दरबार हॉलमध्ये अमित शहांच्या उपस्थितीत मेळावा झाला. आमदार प्रकाश आवाडे हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू होती. नुकतीच पक्षप्रवेशाची घोषणा आमदार आवाडे यांनी केली होती.